कसं बाहेर. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रथसप्तमी. तर सकाळी सहा वाजलेले आहेत. तर तुम्हाला रथसप्तमीच्या खूप खूप शुभेच्छा आहे. तर आज सकाळी उठले, बाहेरचं आवरले, त्यानंतर मी आत गेले. तर आता आंघोळ करून पहिले सूर्यनमस्कार करायचा आहे. आजच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी आपल्याला आंघोळ करायची आहे. स्वच्छ वस्त्र घालून आपल्याला कलशामध्ये पण स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिथे हळदी कुंकू, अक्षदा, तीळ आणि फूल हे टाकून आपल्याला पाणी अर्धे कराय अर्धे द्यायचं आहे सूर्यदेवतांना. आणि आजचे सूर्यदेवतांची रथसप्तमी म्हटले की सूर्यदेवतांचं खूप मान्यता असते, कारण आजच्या दिवशी सूर्यदेवतांची पूजा करणे खरंच खूप चांगलं असतं आणि आपल्या आरोग्यासाठी पण ते चांगलं असतं. तर असं म्हटलं जातं की रथसप्तमी हे सूर्याला समर्पित असते आणि सूर्याची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नक्की राहते. आणि अशा प्रकारे मी सकाळी सूर्याला छान दर्शन घेतलं आणि त्यानंतर पाणी अर्ध केलं दिले, पाणी अर्ध दिले. तर इथे पाणी अर्ध देताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असं म्हणत आपल्याला पाणी अर्ध द्यायचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठून लवकर पाणी अर्ध दिल्याने खरंच आपल्या आपले जी काही कौटुंबिक समस्या, आर्थिक समस्या असेल ते पण आपले दूर होतात आणि आपल्या राश राशीमध्ये जी काही गुरुबळ असतं तर ते चांगलं होतं असं म्हटलं जातं. त्यानंतर मी खाली आले, माझ्याकडे फोटो नव्हता तर ते अशा रांगोळीच्या साहाय्याने मी ते रथ काढलेला आहे. आजची रथसप्तमी म्हणजे हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जाते, त्यातलीच एक रथसप्तमी. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथ सप सप्तमी साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवताची यथोचित पूजा करण्याची परंपरा आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या सूर्याय नमः असं म्हणत आपल्याला पूजा करायची आहे सूर्यदेवतांची आणि खूप आशीर्वाद पण घ्यायचे आहेत. रथ रथसप्तमी हा दिवस असं म्हटलं जातं की सूर्यदेव हे हिरे जडवलेल्या सोन्याच्या रथात बसले होते. स्थिर उभे राहून साधना करत असताना सूर्यदेवांना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांचे ध्यान नीट होत नव्हते. मग त्यांनी त्याबद्दल देवाला विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यानंतर त्या माझा वेग कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले. तेव्हा देवाने सूर्यदेवांना बसण्यासाठी सात घोडे असलेला हिरे जडलेला सोन्याचा रथ दिला. त्या दिवशी सूर्यदेव त्या रथावर बसले आणि त्या दिवसापासून रथसप्तमी असे म्हणतात आणि त्याचा अर्थ सात घोड्यांचा रथ असं पण असतो. त्यामुळे आपली रथसप्तमी साजरा केली जाते. त्यामुळे आजच्या दिवशी देव रथात बसले असं पण म्हटलं जातं.
आजच्या दिवशी दूध उतू घालणे पण खूप महत्त्वाचं असतं, कारण पहिले काळी गौऱ्या पेटवायच्या आणि त्यानंतर छोटंसं म मडकं ठेवून त्यात दूध ठेवायचे आणि ते उतू घालायचे आहे. तर आज आपल्याला शक्य नसेल तर आपण गॅसवरही उतू घालायचं आहे. छोटं आपल्याला जे म छोटं मडकं असतं त्यामध्ये दूध ठेवा आणि ते उतू घालायचं आहे. तर मी तुम्ही ती क्लिप मी दाखवली नाही आहे, कारण थोडंसं दूध उतू घालायचं आहे तर ते चांगलं असतं. तर अशा प्रकारे इथे माझी पूजा झालेली आहे. सर्वांना सगळ्या अष्टगंध लावत आहे. तर मी गणपतीची पूजा मी ह्याच इकडेच मांडली आहे आणि तिकडे सूर्यदेवतांची रांगोळी काढली आहे. तर मी ते स गणपतीचे आधी पूजा केली आणि नंतर सूर्यदेवतांची पूजा केलेली आहे. तर त्यानंतर मी ते अष्टगंध लावत आहे आणि अशा प्रकारे छान रोजची माझी पूजा झालेली आहे. आणि आजची पूजा फार खूप सकाळी झालेली आहे, त्याच्यामुळे खूप प्रसन्न वातावरण आहे. सकाळची जी पॉझिटिव्ह असते तर त्या वातावरणामध्ये सकाळी प्रसन्न ते वातावरणामुळे माझी आजची पूजा झालेली आहे. तर रथसप्तमीची मी थोडक्यात माहिती दिली आहे, तर ते तुम्हाला कशी वाटले ते नक्की सांगा. आणि जे मला काही माहिती होतं ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर माझ्या माझी रथसप्तमीची पूजा कशी झाली ते पण नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
तर अशा प्रकारे माझी इथे विधिवत पूजा झालेली आहे. तर सुंदर असे रांगोळीतून मी रथ काढलेला आहे आणि अशी छान पूजा केलेली आहे. तुम्ही पण दर्शन घ्या देव सूर्यदेवतांचं. आणि इथे मी आरती करत आहे. तर आरती झाल्यानंतर मी नैवेद्य म्हणून आपल्याला खीर दाखवायचा आहे. तर आपल्याला आजच्या दिवशी खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला आणि ते नैवेद्य दाखवून आपण देव सर्व देवतांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आपल्या सुखशांतीसाठी आपल्याला मनोभावे पूजा करून आपल्याला आपले आशीर्वाद घ्यायचे आहे. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.